या प्रश्नाच्या अनुषंगानं आपण पाहतोय की पोलिसांच्या माध्यमातून जे मनुष्यबळ असतं कमी असल्यामुळे, संख्याबळाची कमतरता असल्यामुळे CCTV लावण्याच्यासाठी मग कुठे जिल्हा नियोजन, कुठे CSR अशा पद्धतीचा निधी DPDCच्या निधी वापरण्यात येतोय. अध्यक्ष महोदय, खरं तर या प्रश्नाच्या उत्तरामध्ये दोन जिल्ह्यामधला प्रश्न आहे, एक रायगड आहे, एक रत्नागिरी आहे. रायगड जिल्ह्याच्या प्रश्नाच्या बाबतीत दिलेलं उत्तर आणि रत्नागिरीच्या बाबतीत दिलेलं उत्तर याच्यामधला फरक हा मानसिकता दर्शवतोय. अध्यक्ष महोदय, रत्नागिरी जिल्ह्याच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला कॅमेरे बंद आहेत असं सांगण्यात आलं तर रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक त्या कंपन्यांना वारंवार सूचना देतात, चालू होत नाही तर कामाला विलंब केल्यासाठी दंड आकारून दंडाची रक्कम भरायलाही लावतात. कंपन्या ज्यांनी काम केलं त्यांना काळ्या यादीत देखील टाकतात. मग रायगड जिल्हा अधीक्षकांनी हेच काम करायला काय हरकत होती? त्यामुळे माझा प्रश्न असा आहे की मग ज्या कंपन्यांमध्ये, इथे तर पेणमध्ये जवळपास 40% कॅमेरे आहेत, त्याच्यामध्ये खोपोलीमध्ये 40% कॅमेरे काम करत नाही आहेत आत्ताच्या घडीला. मग अध्यक्ष महोदय, असे कॅमेरे बसवून उपयोग काय आहे? त्यामुळे प्रश्न असा आहे की ज्या कंपन्यांनी हे काम केलेलं आहे त्यांच्यावरती हे काम चालू म्हणजे कॅमेरे कार्यरत नसल्याबद्दल त्यांना दंड आकारणार का? आणि ज्या कंपन्यांनी अशा पद्धतीनं ज्या नगरपालिका यंत्रणेला वेठीस धरलेलं आहे त्यांना काळ्या यादीत टाकणार का? तिसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, जसं आता अलीकडच्या काळामध्ये पाणी, वीज शहरी भागामध्ये अत्यंत महत्त्वाचं ठरलंय, त्याच धर्तीवरती सुरक्षिततेसाठी सुद्धा या ठिकाणी CCTV संरक्षण आराखडा ही सुद्धा आता काळाची गरज बनलेली आहे. असा CCTV संरक्षण आराखडा रायगड जिल्ह्यातल्या सगळ्या नगरपालिकाचा बनवण्यासाठी पोलीस प्रशासन या शासनाला या ठिकाणी सूचित करणार का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य प्रशांत ठाकूर यांनी अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला की दोन जिल्ह्यांमध्ये CCTVचा प्रकल्प त्या ठिकाणी राबविण्यात आला, एक रायगडला आणि एक रत्नागिरीला. तर सन्मान्य सदस्यांना सांगू इच्छितो की रत्नागिरीचा प्रकल्प हा पोलीस विभागामार्फत राबविण्यात आला, परंतु रायगडमध्ये मात्र यंत्रणा त्या ठिकाणी वेगवेगळ्या होत्या. एक DPDCतून फंड दिला आणि तो DPDCतला फंड त्या ठिकाणी जरी पोलीस स्टेशनमध्ये लावले तरी त्याची कार्यान्वयन यंत्रणा त्या ठिकाणी नगरपालिका होती. दुसरा काही CSR फंडमधून काही ठिकाणी त्या ठिकाणी लावण्यात आले आणि हे करत असताना असं लक्षात आलं काही दिवसांनी की ते कॅमेरे त्यातले जवळजवळ 50-60% कॅमेरे हे बंद पडले. कुठे? रायगड जिल्ह्यामध्ये. त्या संदर्भात कारवाई करण्याचं काम त्या संबंधित नगरपालिकेचं होतं त्या ठिकाणी, आणि जे CSR फंडमधून मात्र लावण्यात आले ते 100% कॅमेरे त्या ठिकाणी सुरू आहे. या उलट रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जो CCTVचा प्रकल्प पूर्ण करण्यात आला हा पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून त्या ठिकाणी करण्यात आला.
ज्या ठिकाणचे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बंद पडले त्या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षकांनी बैठका घेतल्या, त्या कंपनीच्या प्रतिनिधींना बोलवलं आणि नंतर लेटर देखील इश्यू केले की तुम्हाला काळ्या यादीत का बरं टाकण्यात येऊ नये. ह्या सर्व गोष्टी लक्षात आल्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी सूचना दिल्या की याच्यानंतर CCTV संबंधातले जे जे प्रकल्प राहतील याचा मेंटेनन्स भविष्यात होण्याकरिता त्या ठिकाणी हे प्रकल्प येणाऱ्या काळामध्ये गृह खात्यामार्फत राबविण्यात यावे. आज आपण जो प्रश्न उपस्थित केला तर यामध्ये रायगडचे देखील कॅमेरे लवकरात लवकर कसे सुरू करण्यात येईल या संदर्भात तात्काळ बैठक घेण्यात येईल. जरी तो आमच्या विभागाकडून राबविण्यात आला नाही तरी देखील संबंधित प्रशासनाला त्या ठिकाणी सूचना देण्यात येईल की बंद पडलेले सगळे कॅमेरे तात्काळ दुरुस्त करून घेऊन त्या ठिकाणी कॅमेरे तात्काळ सुरू झाले पाहिजे, या संदर्भात सूचना देण्यात येईल.
ठीक, चला शेवटचे दोन प्रश्न.
राज्यमंत्री महोदयांनी अतिशय योग्य उत्तर दिलं आहे. मी केवळ एवढंच सांगू इच्छितो की कालच्या बैठकीमध्ये आम्ही हा निर्णय केलेला आहे की आज कोणीही कुठेही कॅमेरे लावतं आणि मग त्याचं मेंटेनन्स कोणी करायचं हे माहीत नसतं, कुठल्या फंडातनं लागले हे माहिती नसतं आणि म्हणून याच्या संदर्भात एकत्रित SOP आम्ही याची जाहीर करणार आहोत. या SOPमध्ये कुठलेही कॅमेरे लावताना एका सिंगल पॉईंटची परमिशन ही त्या ठिकाणी असेल, त्याच्यामुळे इंटिग्रेशन होईल. आणि दुसरं, याच्या मेंटेनन्सची जबाबदारी ही एका सिंगल एजन्सीवर असेल, जसं आता राज्यमंत्री महोदयांनी सांगितलं. समजा होम विभागाने केली तर पोलिसांकडे असेल किंवा त्याचा एक निर्णय आम्ही करू, पण सध्या तरी आम्ही पोलीस म्हणतो. आणि याच्यामध्ये फायनान्स मिनिस्टर साहेब या ठिकाणी आहेत. सातत्याने प्रश्न हा येतो की कॅमेरे लावणं सोपी आहे पण मेंटेनन्स करता पैसे कुठनं द्यायचे, तर त्या संदर्भात आता आपण असं म्हणतोय की DPCच्या माध्यमातून त्याच्या मेंटेनन्स करता पैसे देण्यात यावे, तर याचा एकत्रित अशा प्रकारची SOP ही लवकरच आम्ही जाहीर करू.